पिसाळलेला कुत्रा जरांगेला सुद्धा माझी सूचना आहे, माझी जा गाडी जाळल्याने मला काही फरक पडत नाही. अशा गाड्या मी पुन्हा घेईल.
जालन्यातल्या नीलमनगर परिसरात शांतता होती. लोक आपल्या घरात विसावले होते, पण त्या अंधाऱ्या रात्रीत कुणीतरी एका कटाची आखणी करत होता. रात्री दहाच्या सुमारास कॉलनीतल्या एका इमारतीबाहेर तोंडावर रुमाल बांधून एक माणूस दबक्या पावलांनी आला. हातात एक कॅन, त्यात पेट्रोल. तो थेट गेला ज्या ठिकाणी ओबीसी आंदोलनाचे नेते नवनाथ वाघमारे यांची स्कॉर्पिओ पार्क केली होती. गाडीकडे पाहताच त्याच्या नजरेत विचित्र चमक आली. त्यानं सावकाश गाडीवर टाकलेल्या कव्हरभोवती पेट्रोल ओतायला सुरुवात केली. डावीकडून उजवीकडं चारही बाजूंनी तो गाडीभोवती फिरला आणि मग एक ठिणगी पेटली. क्षणभरात कव्हर धगधगू लागलं. आग विझवण्याऐवजी भडकत गेली. काही सेकंदातच संपूर्ण स्कॉर्पिओ आगीच्या विळख्यात सापडली. आगीचा भडका इतका भयंकर होता की आसपासचे लोक धावून गेले, पण तोपर्यंत गाडी राख झाली होती. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. कुणी केलं हे, असा प्रश्न सर्वांच्या चेहऱ्यावर होता. दरम्यान वाघमारे यांनी तातडीनं पोलिसात धाव घेतली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये ती सावलीसारखी व्यक्ती दिसली, पण ती कोण होती? सगळ्यात मोठा ट्विस्ट म्हणजे वाघमारे यांनी थेट बोट ठेवलाय की यामागे मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे कार्यकर्तेच असू शकतात.
बिंडोक असणारा जरांगेचे असे समर्थक या राज्यामध्ये अनेक फोफावलेले आहेत आणि यांच्या माध्यमातून हे कृत्य झाले.
समोर लाईट मार. नहीं उजाला है फुल.
कारण की माझी गाडी गेल्या म्हणजे काल पाच दुप काल म्हणजे दुपारी पाच वाजल्यापासून तर आजपर्यंत अक्षरशः बंद असून झाकून ठेवलेली होती. मी आज दौऱ्यावर असताना सुद्धा माझ्या गाडीमध्ये गेलो नव्हतो, दुसऱ्या गाडीमध्ये होतो आणि ही गाडी काल पाच वाजल्यापासून इथं उभं होती. अचानक मी सकाळ म्हणजे त्याच्या अगोदर पंधरा मिनिटापूर्वी इथून वॉकिंगला येऊन गेलो. जेवण केल्याच्यानंतर दोन पाच माणूस चलत, त्या टायमिंगमध्ये मी येऊन चालून येऊन गेलो. त्या टायमिंगला इथं कोणी नव्हतं आणि त्यानंतर गाडी चेतल्याचा इथं कलमा झाला. कॉलनीमधील सगळ्यांनी आवाज दिला आणि त्यानंतर बाहेर मी आलो तर माझ्या गाडीचं सगळं कवर वगैरे जळत आलं होतं आणि यामध्ये समोरून पाहिलं तर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला आहे. हे बघा, माझी गाडी जाळल्याने मला काही पर फरक पडत नाही. मी काही जरांगेसारखा भिकारचोट नाही. मी जमीनदाराचं लेकरू आहे आणि मी ओबीसीचा आवाज कधी दबून देणार नाही. ओबीसीसाठी लढत राहणार. माझी गाडी जाळल्याने माझा आवाज बंद होणार नाही. माझी शरद पवारांना माझी सूचना आहे, माझी अजित पवार असतील, माझी एकनाथ शिंदे आणि म्हणजे पिसाळलेला कुत्रा जरांगेला सुद्धा माझी सूचना आहे, माझी जा गाडी जाळल्याने मला काही फरक पडत नाही. अशा गाड्या मी पुन्हा घेईल मी, कारण की मी जमीनदार असलो की माझा बाप मला गाडी घेऊन देईल, माझे वडील मला गाडी घेऊन देतील, परंतु असे कृत्य करणं योग्य नाही. आमच्या लोकांनी जर ठरवलं तर जरांगेच्या गाड्या जाळायच्या आणि जरांगेचे घरं जाळायचे तर चालेल का?
या आरोपांनंतर राजकारणात वणवा पेटलाय. पोलीस आता त्या रहस्यमय व्यक्तीच्या शोधात आहेत. खरंच वाघमारे यांनी केलेल्या आरोपामध्ये तथ्य आहे का, की हा केवळ एक रचलेला राजकीय स्टंट आहे, हे पुढील चौकशीनंतर स्पष्ट होईल. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया देखील अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news twenty four.